तर बघू शकता काय अवस्था झालेली आहे पूर्ण किचनची, पाऊल ठेवायला जागा नाही. आणि मी घेऊन आलेली आहे माझा हतियार, म्हणजे आपला हतियार काय झाडू वगैरे हेच असतं, कारण यानंच आपली कामं जी आहेत ना ती व्यवस्थित होणार आहेत. कारण छोट्या झाडून तर मला हे पोहोचणार नव्हतं, तर मोठं मी हे जाळीचं घेऊन आलेलं आहे. आणि अगोदर मी सगळं कोपऱ्याला झाडू मारत आहे, म्हणजे इथंच ना छोटी छोटी जाळी बनलेली असते, तसं तर दिसत नाही. म्हणजे 4-8 दिवसाला मी पूर्ण जाळ्या जुळ्या धूळ जी हे आहे ना ती वरच्यावर साफसफाई होतच असते, त्यामुळे तितकं नाही आहे. आणि ठीक पण आहे, म्हणजे एकत्रच काढण्यापेक्षा 4-8 दिवसाला हात फिरवत राहा, छान स्वच्छ असतं. तर जाळीजुळी मी काढलेली आहे आणि जे हे डबे डुबे आहेत सगळे वरच्या साईडला मी सेट केलेले आहेत. यावेळेस टायमिंग बघू शकता, दुपारचे 1 वाजलेले आहेत, पण वातावरण असं झालं की एक नाही सकाळची वेळ असं वाटत आहे. बघू शकता इथं वातावरण एकदम असं झालं की पाऊस येत आहे रिमझिम, आणि ऊन तर अजिबात आज आलेलंच नाही, ऊन पडलेलंच नाही, सूर्यदेवता दिसलेच नाही आहे आज. तर 1 तर वाजलेले आहेत. मी सकाळी लवकर सुरुवात केलेली होती. किचनची अवस्था बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की काय अवस्था झालेली आहे किचनची. आणि सोनल पण आलेली होती. तर हे बघू शकता तुम्ही किती पसारा झाले, पाऊल ठेवायला जागा नाही. आणि वरचं मी काहीच काढले नाही, फक्त ह्या कप्प्यामध्ये इतका सगळा पसारा आहे बघा. इकडं वरती मी ठेवलेला आहे, इकडे ठेवलं आहे, फ्रीजवरती ठेवलेला आहे आणि इथंही. आणि लाडू मी बनवलेले होते, कारण सोनलचा पण गुरुवार आहे आज. तर सुशाला मी बनवला, पण तिनं काही खाल्लेलं नाही, तिच्या नवऱ्यानंच खाल्लेलं आहे, लक्ष्मणनं खाल्लेलं आहे आणि सोनलनं म्हणजे लाडू बनवून दिले होतं, पेरूही खाल्ले आणि पेरू आणलेली होती. तर आता जी खाली ठेवलेले डबे आहेत ते पण मला व्यवस्थित ठेवायचे आहेत, कुठल्यात काय तेच बघत आहे मी. आणि हे ज्या डब्यावरती मी चिठ्ठ्या म्हणजे चिठ्ठ्या नाहीत, लिहिलेलं नाही, त्या डब्यावरही मला चिठ्ठी चिटकवायची आहे आणि लिहून ठेवायचं आहे, म्हणजे समजेल कशात काय ठेवलेलं आहे. तर डबे सगळे स्वच्छच आहेत, जेव्हाही रिकामे होतात मी स्वच्छ करून म्हणजे छान घासून पुसून ते सामग्री भरत असते, त्यामुळे तितकं काही घाण धूळ वगैरे चिकटपणा असं काही आलेला नाही आहे. नाहीतर किचनमधले डबे कसे असतात ना, खूप चिकट चिकट होतात, कारण वाफ खूप जास्त प्रमाणात लागल्यामुळे. तरी पण एका डब्यावरती असं चिकटपणा किंवा घाण वगैरे बसलेली नाही, कारण मी जेव्हाही रिकामे होतात ना त्यावेळी क्लीन करून ठेवत असते. तिकडे बघू शकता प्रत्येक डब्यावरती मी चिठ्ठी चिटकवलेली आहे आणि लिहिलेलं आहे की कुणा डब्यात मी काय ठेवलेलं आहे. यावेळेस ना मी काय केलं, इकडचं जे पोटमाळा इकडच्या बाजूचं तिथं मी बकेटं हे ते ठेवलेले होते अगोदर, सगळं काढून मी ते पोटमाळा स्वच्छ झाडून घेतलेलं आहे. म्हणजे हे काम काही मला जमलेलं नाही, दिनेशच ते सगळं झाडू मारून दिलेलं आहे. आता जी ही डबे आहेत मी तिकडच्या बाजूला ठेवत आहे, म्हणजे लिहून ठेवलेलं आहे, त्यामुळे एकावर एक मी सीग लावूनही ठेवली ना तरी पण मला ते घेता येतं. स्टँडवरती थांबल्यानंतर पूर्ण वरचं जे आहे ना वरची छत तिथवर माझा हात जातो आणि सगळं मला व्यवस्थित पोहोचतं. म्हणून मी अशा पद्धतीने एकावर एक एकावर एक लगोरची लावल्यासारखं लावून ठेवलेलं आहे, कारण म्हणजे इतक्या पोटमाळ्यावरती म्हणजे सगळे डबे माझे आलेले आहेत एकावर एक ठेवल्यामुळे. आपण एक एक ठेवलं तर हे पण पुरणार नाही, मला परत तिकडच्या किचनमध्ये पळावं लागतं. म्हणून मी सगळं इथंच व्यवस्थित ठेवलं. आणि इथं जेही कढया पातेले जे एक्स्ट्रा आहेत ते सगळे मी इथं ठेवलेत. म्हणजे जास्त असतात आणि लागत पण असतात आपल्याला, म्हणजे आपण खूप सारं घेऊन ठेवतो किचनमध्ये, हे पण लागतं ते पण लागतं, म्हणून खूप सारं भरतो. मग नंतर क्लिनिंगची जेव्हा म्हणजे क्लीन करायला जेव्हा काढतो ना त्यावेळेस कळतं की आपण किती भरलेला आहे. तरी पण हे सगळे लागतच असतात, पण दररोज लागत नाही, कधीतरी लागत असतात. सणवार आहे त्या दिवशी पण आपल्याला एक्स्ट्रा लागत असतं. मग मी काय केलं यावेळेस सगळं वरच्या साईडला ठेवलं, कारण किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात मी सगळं सामान ठेवलेलं होतं, पण नुसता गोंधळ होत आहे. एक घ्यायला गेलं दुसरं हातात येतं, दुसरं घ्यायला गेलं तिसरं हातात येतं, असं होत आहे. म्हणून मी काय केलं सगळं यावेळेस जे पातेले आहे जे दररोज लागत नाहीत आपल्याला ते सगळं मी इकडे पोटमाळ्यावरती ठेवलेलं आहे, म्हणजे इकडच्या बाजूला ठेवलेलं आहे. म्हणजे मला किचन काउंटरवर थांबून ते घेता यावं, कारण घडी घडीला स्टँड आणणं घेणं होणार नाही, म्हणून मी इकडे ठेवलेलं आहे. आणि बाकीचे जेही डबे आहेत ते सगळे मी इकडच्या साईडला ठेवलेले आहेत. आणि काही पितळ तांब्याची भांडी इथं पण मी ठेवलीत, म्हणजे नुसता गोंधळ झालेला आहे. काही पितळ तांब्याची भांडी, काही जुने नवे सगळे मी मिक्स केलेले होते, वरी पोत्यामध्ये ठेवलेले होते, काही तिकडच्या रूममध्ये ठेवलेले होते, काही इकडच्या रूममध्ये पोटमाळ्यावरती आहेत. तर सगळं आता एक एक काढते आणि सगळे एकत्र ठेवणार आहे. यावेळेस इकडे तिकडे एकही ठेवायला नको. कुठं ते पितळचं टोपलंच भेटतं, कुठं ते पितळचं काही पातेलेच, हे ते सगळे जुनी जे भांडे असतात ना ते सगळे आहेत माझ्याकडे, पण मी काही काढलेलं नाही, सगळं पोत्यात भरून ठेवलेले, कारण ऑलरेडी खूप सारे झालेले आहेत. तर इकडे बघू शकता मी इकडच्या साईडला पोटमाळ्यावरती हे सगळे भांडे मी ठेवले, जे पातेले वगैरे त्यांचे हे डबे डुबे ते मी तिकडच्या साईडला ठेवले. तर आता आतमध्ये भरपूर स्पेस आहे, तिथं आणखीन ठेवण्यासाठी खूप सारे डबे आहेत. बघू शकता किचनची काय अवस्था झालेली आहे. तर आता एक एक मी सगळं आवरत आहे. परत इकडच्या साईडचं मला आणखीन काढायचं आहे, तर ते काही मी आज काढणार नाही, ते उद्यापासून मी सुरुवात करणार आहे, कारण खूप गोंधळ होणार आहे. आता फक्त मी किचन काउंटच्या खालचे कप्पे काढले तर बघू शकता किती झालेले, घरभर पाऊल ठेवायला जागा नाही इथं. तर मी म्हटलं आज नाही काढायचं, उद्या काढूया. म्हणजे आता दररोज हीच कामं होत आहे, त्यामुळे थकवा पण खूप येत आहे. तर सगळ्या जे आहे ना किचन काउंटच्या खालचे जे कप्पे सगळे मी छान घासून घेतले, पुसून घेतले, छान हडकलेले पण आहेत. परत सीट मी इथं टाकलेले आहेत आणि जेही डबे आहेत म्हणजे लोणचं आहे, लाल मिरची पावडर आहे, असे मोठे मोठे डबे मी इथं ठेवलेत. म्हणजे यावेळेस ना जागा चेंज केली, अगोदर तिथं मी दुसरंच काहीतरी ठेवलेलं होतं, आता मी ते काढलेलं आहे. आणि अर्ध्याला अर्धा पसारा मी कमी केलेला आहे यामधला, कारण खूप सारा पसारा आवरायला, ठेवायला, धुवायला, पुसायला त्यालाच हे होत होतं, म्हणून मी सगळं काढून ठेवले, जेव्हाही लागेल त्यावेळेस घेण्यासाठी. आणि इकडच्या बाजूला जे कप्पा बनलेला आहे म्हणजे एकदम इकडं कॉर्नरमध्ये तिथं सिलेंडर पण ठेवतो, तिथं मी मोठ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, जसं सूप वगैरे आहेत दोन माझ्याकडे, म्हणजे ते पण दररोज लागत असतात, त्या वस्तू ठेवलेल्या आहेत. परत मी कांदा लसूण ठेवण्याची जाळी पण तिथंच ठेवली होती, पण यावेळेस ते ठेवणार नाही आहे तिथं, मी इथं वरती ठेवणार आहे फ्रीजवरती, कारण ते घेताच येत नाही मला. घेत वेळेस 2-4 कांदे खाली पडणार, ते 5 वेळा खाली पडणार, व्यवस्थित झाडता येत नाही आहे, म्हणून मी वरच्या साईडला ठेवणार आहे. आणि काही डबे मी तिकडे जी पूजेची सामग्री ठेवलेली आहे एका बकेटामध्ये, मी त्यामध्ये ते ठेवणार आहे. म्हणजे हळदी कुंकू अशा मोठ्या मोठ्या बॉटले दररोज लागत नाही आहे ते पण, तर कधीतरी अधूनमधून लागत असतं म्हणून मी तिकडे ठेवत आहे. आणि काही ट्रे आहेत, हे ट्रे पण मी काय केलं, अगोदर मी काही यामध्ये भरलेलं होतं, पण यावेळेस सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि जे डबे आहे जे लागत नाही दररोज तसे डबे मी काढून टाकलेले आहेत. आणि जे आता लागतात ज्यामध्ये मसाले हे ते छोटी मोठी वस्तू आपण टाकून ठेवलेली आहे, जसं ववा आहे, खसखस आहे, अशा वस्तू सगळ्या त्या ट्रेमध्ये छोटे डबे मी ठेवलेले आहे. आणि बाबाही जेवण करायला आलेले, तर अगोदर त्यांना जेवायला वाढलेलं आहे. आणि काही एक बुट्टी वगैरे आहे ते पण मी रिकामी केली, म्हणजे पूजेची सामग्री यामध्ये ठेवलेली होती, पण ते राऊंड आहे ना, सगळे एकत्रच होत आहे त्यामध्ये. तर यावेळेस ना सगळं मी चेंज केलेलं आहे की हे जे डबे असतात ना पॅकबंद प्रसादाचे वगैरे डबे छान असतात ते, तर यामध्ये काही पूजेची सामग्री मी भरून ठेवली आहे जी दररोज लागते, तर ते आणि ते तसंच मी इकडं एका ट्रेमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन मग आपल्याला भेटून जाईल. आणि देवाऱ्याच्या खालच्या साईडला मी ठेवणार नाही, कारण तिथं मला व्यवस्थित पुसता येत नाही, खूप सारा पसारा जमत आहे. म्हणून मी काय करते, इथं जे किचन काउंटरच्या खाली इकडची जी कप्पा आहे ना तिथं वरच्या साईडला मी मिक्सर ठेवलेला आहे आणि खाली जे आहे ना थोडासा स्पेस आहे तिथे जे सगळे ट्रे ठेवणार आहे. एकामध्ये पूजेची सामग्री आहे, एकामध्ये काही डबे डुबे आहेत, असे सगळे तिथं ठेवणार आहे. आणि पूजेची ताटले बघू शकता, हे पितळ तांब्याचे तर भांडे घरभर झाले, तिथे एक भेटतं तर इथं एक भेटतं. तर ही ताटली आहे. आणि जे पंचदिवा असतो ना, म्हणजे 5 वाती लावून ओवाळायचा तुपाचा, ते मी घेतलेलं होतं. मला गौराईच्या टायमिंग ते पण भेटलेलं नाही आहे, म्हणजे नुसता गोंधळ करून ठेवला आहे सगळीकडे, पण यावेळेस मी तसा गोंधळ केलेलाच नाही आहे. जे आता एक एक भांडे मला इकडे तिकडे भेटत आहे ना सगळे मी एकत्र जमा केले. आणि तिकडे जे पूजेचं मी एक मोठं बकेट बनवलेलं आहे त्यामध्ये सगळं ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला एकत्र सगळं भेटेल. आणि इकडं काही वाती आहेत, कापूस आहे थोडंसं म्हणजे रू काढलेलं, ते पण मी सगळं एक डब्बा केलेला आहे. यामध्येच मी वस्त्रमाळा, वाती, दोरवाती आहेत, फुलवाती आहेत, सगळ्या वाती एकत्र ठेवलेल्या आहेत. आणि हे ट्रे केले, त्या ट्रेमध्ये मी ठेवलेलं आहे, इकडे बघू शकता. आणि या ट्रेमध्ये आणखीन खूप स्पेस आहे. तर पसारामध्ये माझाही पसारा वाटत आहे ना, तर वरती पसारा, खाली पसारा, सगळीकडे भांडे डब्बे पूर्ण भरून गेलेला आहे. कारण आता जोपर्यंत हे काढणार आहे, म्हणजे अर्धं काढणं झालेलं आहे, मी आणखीन इकडचं तरी हा समय आहे. तर मी एक मोठं बकेट केलेलं आहे, त्यावरती लिहूनही ठेवलं, कारण नंतर मला भेटत नाही, शोधाशोध करायला नको म्हणून ही सगळी कामं आवरलेली आहेत. पण इथंही काही भांडे आहेत मला भेटत नाही आहेत, मग ते पण मी तिकडेच नेऊन ठेवणार आहे. परत हे जे डब्बा आहे ना यावरती लिहिलेलं आहे मी घासणी, मेहंदी. तुम्ही म्हणता ते काय खेळ केल्यासारखं करते, तर खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. यामध्ये मेहंदी, परत घासणी वगैरे अशा वस्तू मी ठेवलेल्या आहेत, जे आपण जास्त प्रमाणात आणतो आणि नंतर जेव्हा पाहिजे त्यावेळेस आपल्याला भेटणंही <laughs> ते गरजेचं आहे. म्हणजे खूप सारा आणला आणि एका डब्यात भरून ठेवल्यानंतर भेटलंच नाही, मग त्यावेळेस आपण नवीन घेऊन येतो. मग त्या आणलेल्या वस्तू सगळ्या तिथेच ठेवल्या ठेवल्या खराब होत आहेत. आणि तसं झालेलं पण होतं. <laughs> तर यावेळेस मी खूप सारे चेंज केलेले आहेत, म्हणजे सामान कशा पद्धतीने ठेवायचं की पटकन भेटावं, मलाच काय कुणी नवीन व्यक्ती आला त्यालासुद्धा पटकन ते भेटलं जाईल अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. आणि हे जे कांदा लसूण ठेवण्याची जाळी आहे ते पण मी स्वच्छ करून घेतलेले आहे आणि यावेळेस मी इथंच ठेवणार आहे फ्रीजवरती, म्हणजे सगळं घ्यायला थोडंसं सोपं पडेल. खाली ठेवल्यानं घेत वेळेसच काही सांडलं तिथं होत आहे, खूप अडचण अडचण अशी वाटत होती म्हणून इथंच ठेवलं. त्यामध्ये 2 पेपर टाकलेले आहेत मी, म्हणजे कांदा लसणाचा जे पाचोळा आहे ते खाली पडू नये. आता स्टँड आणलेला आहे आणि वरती जे डबे ठेवलेले आहेत त्यामध्ये जे रिकामे डबे आहेत ना त्यामध्ये म्हणजे काहीतरी वेगळं सामान ठेवण्यासाठी मी ते एक डब्बा काढून घेणार आहे. आणि जवस आहे एका भरणीमध्ये, एक डब्बा मी ऑलरेडी इकडे जवसाचा करून ठेवलेला आहे, त्यावरती लिहून पण ठेवलं, म्हणजे डब्बा भरून जवस आहे इथं झालेले होते ते शेतामध्ये. आणि काही जवस हे अगोदर आणलेले होते, तर हे जवस मी काय केलं त्यामध्ये मिक्स केलं नाही, म्हणजे जुने नवे एकत्र नको म्हणून मी कवर केलं, त्या कवरमध्ये टाकले आणि ते कवर तसंच त्या डब्यात ठेवलेलं आहे जे भरलेला जवसाचा होता.
म्हणजे जेव्हाही चटणी करायची आहे अगोदर ते घेणार आहे, जे अगोदरचे होते. आणि हे जे डबा आहे ना ते मी रिकामा केला पूर्णपणे. यामध्ये मी मक्याचं पीठ ठेवलेलं आहे आणि ते काही मला भेटत नाही आहे म्हणून मी काय केलं ते काढलेलं आहे. आणि इथं जे चकलीसाठी मी पीठ दळून आणलेलं होतं ते आणखीन थोडंसं राहिलेले बघू शकता. मी चकली वगैरे बनवल्या आणि अधून दोन वेळा धपाटी पण झाली त्याची आणि थोडंसंच राहिलेलं आहे, त्यामध्येच ते मक्याचं पीठ पण मी ठेवलेलं आहे, म्हणजे दोन्ही एकत्र मला भेटून जातील. आणि या डब्यामध्ये मी काय काय ठेवलं ते लिहिलेलं आहे, बघू शकता. घासणी आहे, मेहंदी आहे, परत पितांबरी आणि हां काडी डबी, हे सगळं मी ठेवलेले आहे. म्हणजे 2 पॉकेट काडी डब्याचे आणलेले होते ते पण मी त्यामध्येच ठेवलेले, कारण वर तितकं लागणार आहे. एखादी घेतली डबी की खूप दिवस चालते, कारण आपल्याला गॅस तर ऑन करायचं नसतं, त्यासाठी लायटर असतं, फक्त देवाला दिवा लावतो वेळेसच काडी डबी लागते. तर ते पण मी वरती ठेवून दिलेले डब्यामध्ये भरून. आणि या डब्यावरती मी लिहित आहे आता या डब्यामध्ये काय काय ठेवणार आहे त्या हिशोबानं. डबे मी क्लीनच करून ठेवलेले आहेत. या डब्यामध्ये मी हरभरे आणि मूग ठेवलेले आहेत, म्हणजे उसळ बनवण्यासाठी मी ठेवलेलं होतं. आता तसं तर मुगाच्या राशी झालेल्या आहेत, तर परत मूग आणण्यासाठी सांगितलेले आहेत, थोडेफार राहिले ते मी यामध्ये ठेवलं. मूग, हरभरा, पास्ता हे लिहून पण ठेवलेलं आहे, जेव्हा मला बनवायचं आहे, म्हणजे दररोज लागत नाही त्या वस्तू, कधीतरी 8 दिवसाला एक वेळा लागतात, म्हणून मी अशा पद्धतीनं ठेवलेले आहे. म्हणजे जे छोटे छोटे डबे करतो ना त्याला स्पेसही भरपूर लागत आहे. किचनमध्ये खूप डबे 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 असे झालेले आहेत, त्यावेळेस मी अशा पद्धतीनं केलेलं आहे. तर इकडे एक वेळा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. टायमिंग सांगेन तर आता दुपारचे 4:30 वाजलेले आहेत आणि सगळा पसारा मी आवरलेला आहे. सुशेला बनलेला होता, सोनल आली तेव्हा, तर हे मी वाटीत काढून ठेवणार आहे. म्हणजे सगळे भांडे मला क्लीन करायला घ्यायचे आहेत. आता खूप सारे भांडे खाली पण जमा केलेत, म्हणजे आज मॉर्निंगला मी भांडे क्लीन केले नाहीत कारण जास्त पडले नव्हते, नंतर खूप सारे झाले, चहा पाणी बनलेले, तर झालेले सगळा पसारा आवरला, सगळं व्यवस्थित मी वरती ठेवलेलं आहे, बघू शकता सगळं व्यवस्थित ठेवलं. आता हे काढल्यानंतर हे पण व्यवस्थित मला ठेवायचं आहे, पण हे उद्या काढणार, त्याचा नंबर उद्या लागणार आहे. आणि इथं जे मी भरून ठेवलेले होते ना अगोदर छोटे छोटे डबे, ते मात्र यावेळेस मी काढलेले नाही आहेत काही पण. तुम्ही बघू शकता पूर्ण रिकामं मी केलेलं आहे हे, कारण आता जे स्वयंपाक बनेल ते इथं राहणार आहे. परत खाली जे छोटे मोठे पातेले वगैरे असणार आहेत ते मी खाली ठेवणार आहे, जसं पोळीपाट आहे, छोटे पातेले आहेत हे मी ठेवले. जे एक्स्ट्राचे आहेत कढया वगैरे ते वरती ठेवलेले, म्हणजे ते दररोज लागतही नाही, जेव्हाही लागतं घेता येतं आपल्याला. परत आता चला आता सगळंच आवरले, छान पण वाटते. काही डबे रिकामे पण झालेले, इथं मी पिशवीत भरून ठेवलं, तुम्हाला दाखवते, जसं लागलं तसं मला घेता येईल. काही डबे रिकामे झालेले आहेत, कारण काय जसं हरभरे आहेत, मूग आहेत, अशा डब्यात भरून ठेवत आहे आणि ते इकडं ठेवत आहे मी पोट हे काय किचनच्या खाली मला भेटत नाहीत कारण अंधार असतो आतमध्ये, म्हणून मी यावेळेस काय केलं, एक डब्बा केला, त्यामध्ये मूग, हरभरे हे सगळं लिहिलं, पास्ता वगैरे अशा वस्तू जे दररोज लागत नाहीत, कधीतरी अधूनमधून लागतात, त्याच्यावरती लिहून ठेवलं डब्यावरती. म्हणजे एक डबा घेतला आपल्याला सगळं भेटून जातं आणि गोंधळी होणार नाही, जास्त पसारी होणार नाही, एकामध्ये सगळ्या वस्तू बसलेल्या आहेत. तर चला मग आता भांडी मी क्लीन करून घेते. सगळा एक्स्ट्राचा पसारा मी आवरला, सगळा व्यवस्थित ठेवला, पण जे दररोजचे भांडे आहेत ते मात्र तसेच राहून गेलेले आहेत. तर सगळे भांडे आता क्लीन करून घेते, म्हणजे इव्हनिंगपर्यंत मला पूर्ण किचन आवरून घ्यायचे आहे, म्हणजे जी एक तामझाम आहे सगळं आवरून घ्यायचं आहे, कारण त्यानंतर प्रसाद बनवायचा आहे, परत यांचा आवरायचं असतं, साईबाबांची आरती होते इथं, मग त्यानंतर स्वयंपाक पाणी हेच असतं. मग हे सगळं आताच मी सगळं आवरून घेणार आहे. आणि ह्या डब्याचं टोपण निघत नाही आहे, मी प्रयत्न केला, असा आहे ना ते डब्बा टोपण बसत पण नाही आणि एक वेळा बसलं तर ते निघत पण नाही, मला तर जमणारच नाही. दिनेशचा वेट करत आहे, दिनेश आल्यानंतर काढेल, त्यामध्ये काय ठेवलं ते पण मला आठवत नाही आहे आणि धूळ पण खूप जमलेली आहे त्यावरती, तर त्यामध्ये काय ठेवलं ते काढून ते डब्बा क्लीन करून घेणार आहे.
तर तोपर्यंत खाली ठेवला, जोपर्यंत की दिनेश येईल तोपर्यंत. आता जितके भांडे झालेले सगळे भांडे मी गोळा केलेले आहेत. खरकटं काढलं, भांडे धुवून घेतले आणि आता क्लीन करून घेते. यामध्ये काही पितळ तांब्याचे भांडे आहेत, ते पण मी क्लीन करत आहे आणि एका पोत्यामध्ये भरणार आहे. सगळे पितळ तांब्याचे भांडे मी पोत्यात भरलेले आहेत, म्हणजे एक पोतं गच्च भरलेलं आहे. अगोदरची जुनी भांडे आहेत, म्हणजे अगोदर ना जास्त प्रमाणात पितळ तांब्याचेच भांडे वापरत होते. जसे पातेले आहेत, गिलास आहेत, डबे आहेत, हे ते खूप सारे आहे, टोपले, परात असे भांडे आहेत. तर सगळे मी पोत्यातच भरलेत, काढलेले नाहीत काही पण, कारण खूप सारे स्टीलचे ह्याचे त्याचे हेच भांडे खूप सारे झाले, तर म्हणून मी सगळे पितळ तांब्याचे भांडे एक पोत्यामध्येच पॅक करून ठेवलेले आहेत. परत जे आता एक्स्ट्राचे आहे, जे दररोज लागत नाहीत, असे पण मी भरूनच ठेवले. त्यावेळेस ना अर्ध्याला अर्धे मी भांडे असो, डबे असो, सगळे मी कमीच केलेले आहेत. आता इकडं गॅस वगैरे धुवून घेतल्यानंतर पाणी पडले, तर त्यामुळे ना ते व्यवस्थित आग येतच नव्हती आणि लायटर पण चालत नाही, कारण का पूर्णपणे भिजलेले पाण्यामध्ये. म्हणून काडी डबे घेतली, ते पण भिजलेलीच निघाली. म्हणजे गॅस ऑन कसं करायचं? मग मी दिवाला देवापाशी जे लावलेला होता त्याला एक मी काडी घेऊन पेटवलं, तरी पण ते गॅस ऑन होत नव्हतं. नंतर मी ते जे आहे ना प्लेट, त्याचे जे शेगडीचे प्लेट असतात ते स्वच्छ पुसले, परत लावले. मग मी चहा बनवत ठेवलेला आहे. आमचे राजकुमारी आलेले आहेत. आल्यानंतर सीताफळ खायला घेतलेलं आहे. हे सीताफळांना इथले झाडाचे तोडलेले आहेत आम्ही आणि मी असं ठेवलेलं ओपन, तर ते पिकलेले नाही. 2 दिवस ठेवलं मी. नंतर मी पॅकबंद डब्यात ठेवलं, तर रात्रीतूनच ते छान पिकलेले आहेत. म्हणजे जसं हातात घेतो ना तसं ते फुटून गेलेलं होतं. इतकं छान आणि गोडीपणा खूप आहे त्याला. तर दिनेशने एक खाल्लं, एक ठेवलेले यांच्यासाठी. आणि आता इथं परत भांडी जमलेले, दिवसभरी भांडी पडतच असतात. तर असो ताईंनो, आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.